महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री लोकनेते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस समाज उपयोगी उपक्रमाने संपन्न करण्यात आला. सातारा जिल्हा महायुतीचे समन्वयक श्री सुनील काटकर तात्या यांनी भारतीय जनता पार्टीचे नेते श्री रामकृष्णजी वेताळ साहेब यांनी अहसास मतिमंद विद्यार्थी आश्रम येथे गरजूंसाठी मिष्टान्न भोजनाचे आयोजन केले होते. या ठिकाणी भेट देऊन त्यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच कला वाणिज्य महाविद्यालय सातारा, मौजे तारणे तालुका पाटण, मौजे कौरटी तालुका कराड, मौजे मसूर तालुका कराड येथील महारक्तदान शिबिरांना भेटी दिल्या. यावेळी प्रदेश किसान मोर्चा महामंत्री रामकृष्णजी वेताळ, अविनाश कदम, अमोल मोहिते, जिल्हा सरचिटणीस संतोष कणसे, मनीषाताई पांडे, सोशल मीडिया सेलचे जिल्हाध्यक्ष रवी लाहोटी, मंडल अध्यक्ष सर्वश्री अविनाश खर्शीकर, वैशाली टांगसळे, रवींद्र पाटील, योगीराज सरकाळे, हर्षल गुरव आदी पदाधिकारी उपस्थित होते. आपण पाहत आहात Guruchya batmya.